भाजप आणि अजितदादा गटाने शिंदे गटावर कुरघोडी केलेली आहे. कुरघोडी. मित्र हो, नमस्कार. तिन्ही पक्ष महायुतीमध्ये एकत्र असले तरी कोणाचं कुणाशी जमत नाही. <laughs> म्हणजे खरं तर हे आता बाहेर आलेलंच आहे, तुम्हालाही माहीत आहे. अवघा महाराष्ट्र रोज या सगळ्या घटनाकडे पाहतो. एकीकडं देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांचा प्रभाव कमी करीत असतात, तर दुसरीकडं अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात कधीच सलोखा नसतो. अजितदादा ही उपमुख्यमंत्रीच आहे, त्यामुळे ते एकनाथ शिंदे यांची थेट कोंडी करू शकत नाहीत. मुख्यमंत्री असते तर भाग वेगळा होता, पण जिथं जिथं संधी येते किंवा संधी आली तिथं अजितदादांनी ही संधी अजिबात सोडलेली नाही. अहो, दादा तर वित्तमंत्री, मोठ्या आर्थिक नाड्या त्यांच्याच हातात ना. महाविकास आघाडी सरकारमध्ये याच निधीसाठी एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी नाराज होत होते. म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडण्याचं कारणही त्यांनी तसंच काही सांगितलं होतं. आताही त्यांच्या नशिबी तेच. महायुती सरकारमध्ये कुरघोडीचे राजकारण सुरू असताना आता अर्थसंकल्पातील निधी वाटपाची भाजप आणि अजितदादा गटाने शिंदे गटावर कुरघोडी केलेली आहे. कुरघोडी. विधानसभा निवडणुकीत अजितदादा गटापेक्षा शिंदे गटानं जास्त जागा मिळवल्या, पण तरीही बजेटमध्ये एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना सर्वात कमी निधी वितरित करून एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची पुन्हा कोंडी केली आहे. साहजिकच अपुऱ्या निधी वाटपावरून महायुतीमध्ये बेबनाव होण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडीच्या काळात निधी वाटपावरून शिंदे गटाने अजित पवार यांच्यावर आरोप केले होते. अजित पवार निधी वाटपामध्ये भेदभाव करतात, आम्हाला निधी देत नाहीत असा आरोप देखील त्यांनी केलेला होता आणि महाविकास आघाडीच्या बाहेर पडले होते. आता महायुतीमध्येही अजित पवार यांनी शिंदे गटाला ठेंगाच दाखवलेला आहे. होय, ठेंगा. शिंदे गटाचे 57 आमदार तर अजितदादा गटाचे 41 आमदार आहेत. शिंदे यांचे आमदार यांच्यापेक्षा जास्त असले तरी त्यांना कमी निधी मिळालेला आहे या अर्थसंकल्पामध्ये. भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला तर भरघोस निधी आला आहे बघा. महायुतीत असूनही बजेटमध्ये सर्वात कमी निधीवर बळवण केल्यामुळं महायुती सरकारमध्ये शिंदे गटाची नाराजी उफाळून येण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाने आपल्यासाठी म्हणजे स्वतःसाठी मोठ्या निधीची तरतूद करून घेतली. भाजपासाठी 89,128 कोटी रुपये, अजित पवार गट 56,563 कोटी 45 लाख रुपये आणि बघा एकनाथ शिंदे गटासाठी केवळ 41,606 कोटी 55 लाख रुपये अशी तरतूद आहे. शिंदे गटासाठी सगळ्यात कमी निधी देणं म्हणजे गप्प राहून शिंदे गटाच्या मुसक्याच आवळण्यात आल्या आहेत.
अजित पवार यांच्याकडून शिंदे गटाची मोठी कोंडी तर करण्यात येत आहे, आलेली आहे. अर्थसंकल्प जरी अजित पवार यांनी सादर केलेला असला तरी त्यावर छाप मात्र भाजपची दिसते आहे. त्यातही एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील योजना बंद पडतील अशी व्यवस्था देखील केलेली दिसते. लाडक्या बहिणीचे लाड आता कमी होत आहेत. निवडणुकीआधी म्हणाले होते लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ, अर्थसंकल्पात मात्र काहीही नाही. अजित पवार म्हणतात आम्ही कुठे नाही म्हटलोय, पण लगेच देऊ असं तरी कुठं म्हणालो होतो. आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी, ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र दर्शन अशा ज्या काही योजना, या काही योजनांचा या अर्थसंकल्पामध्ये साधा उल्लेख देखील करण्यात आला नाही. आता निधी नाही मिळाल्यावर या योजना जिवंत कशा राहतील हो? योजना बंद केल्या जाणार नाहीत असं सांगितलं जातंय, पण अर्थसंकल्पात साधा उल्लेख देखील होत नाही. मोठ्या कौशल्यानं एकनाथ शिंदे यांच्या मुसक्या आवळण्याचं काम अगदी पद्धतशीरपणे सुरू आहे, एवढं मात्र खरं. हा सगळा कावा एकनाथ शिंदे यांना कळत नसेल का? एकनाथ शिंदे यांची चोहोबाजूनी कोंडी केली जात आहे असं तुम्हालाही वाटतं का? जरूर सांगा मित्रांनो. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.